अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर 7% आणि गारमेंट्सवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, satana आणि नामपूर रोड, satana.
I News.
Baglan तालुक्यात पिण्याच्या पाण्याचे दुर्भिक्ष जाणवू लागल्याने त्याचा फटका जंगली प्राण्यांनाही बसू लागला आहे. पाण्याच्या शोधात बिबटे जंगलाबाहेर पडू लागले आहेत, तर पाण्यावाचून व्याकुळ झालेले बछडे अशक्त होत आहेत. वैद्यकीय उपचारानंतर त्यांना आदिवासात सोडले जात आहे. पाण्याच्या शोधासाठी जंगलातून निघालेले बिबटे मानव वस्तीकडे चाल करू लागल्याने नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. baglan तालुक्यात satana व ताहाराबाद वनक्षेत्र असल्याने अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून अंदाजे 37 बिबटे असू शकतात. satana वनक्षेत्रात तिळवण, डांगसौंदाणे, केळझर, दसाणे, केरसाने, आव्हाटी, दोधेश्वर या गावांमधील जंगलांचा समावेश आहे. तर ताहाराबाद वनक्षेत्रात जाड, गोळवाड, मानूर, मुल्हेर, मोरदरा या जंगलांचा समावेश आहे. जंगलांमध्ये प्राण्यांसाठी पाणवठे असले तरी तळपते ऊन आणि पाण्याच्या दुर्भिक्षामुळे जंगलातील प्राणी गाव वस्तींकडे चाल करू लागले आहेत. तर अन्न व पाण्यावाचून बछडे व्याकुळ होऊन जंगलात निशक्त पडून राहतात. अशावेळी अधिकारी वैद्यकीय उपचार करून त्यांना सशक्त करण्याचा प्रयत्न करतात. दोधेश्वर जंगलातील बिबटे रस्त्यावरील प्रवाशांना दिसू लागल्याने प्रवाशांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नुकतेच दोधेश्वर येथील मंदिरात दर्शन घेऊन परतीच्या प्रवासात असलेले अरुण पवार, सुनील निकम, संजय भामरे, प्रशांत देवरे, स्वामी पवार तर आखतवाडेहून दोधेश्वर मार्गे सटाण्याकडे येत असताना डॉक्टर प्रवीण खैरनार, नितीन सोनवणे, योगेश अहिरे, निलेश दुसाने, संदीप बागुल, दीपक सूर्यवंशी, सुभाष सावंत, गोरख बच्छाव यांच्या नजरेस बिबट्या पडला आहे. काही वेळा रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनांच्या आसपासही बिबटे नजरेस पडतात. यामुळे या परिसरात शेतात घर करून राहणाऱ्या नागरिकांमध्ये दहशत पसरली आहे.
फोटो काढा, फोटो काढा.
वर करा ना बापू.
स्वामी फोटो घे, स्वामी फोटो घे, स्वामी फोटो घे चांगले.
खिडक्या नका वरती करू.
बघितलं बाबा, अरे अरे वा. तुम्ही मागे घे ना, मागे घे स्वामी, मागे घे, मागे घे स्वामी, मागे घे, काचा बंद आहे, मागे घे. अरे बाबा, बंद करा.
एकदम हा आहे, बुकिया झालेला आहे तो, बुकिया झालेला आहे तो. कसं आहे?
शूटिंग घे.
शूटिंग चालू आहे, शूटिंग चालू आहे.
शूटिंग घे. आपल्याकडे पैरा ना? नाही नाही, काही नाही.
सर, तुम्ही बघत नाही का? बघा ना.
इकडून पाहा ना.
अहो, तुम्ही पुढे या ना.
2 मिनिटं.
इकडे खाली तुमच्याकडे आला बघा.
वना वना घे मागे स्वामी, स्वामी मागे घे.
जंगलांमधील पानवटे नियमित स्वच्छ करून पाण्याने भरावेत, जेणेकरून बिबट्यांना पाण्याच्या शोधासाठी आपले कार्यक्षेत्र सोडून जंगलाबाहेर पडण्याची वेळ येणार नाही, याची काळजी वनविभागाने घ्यावी, अशी मागणी निसर्गप्रेमींकडून होत आहे. satana वनक्षेत्रात 16 ते 17 बिबटे असू शकतात, त्यांच्यासाठी 18 पानवठे असल्याचे satana वनक्षेत्रपाल PP Khairnar यांनी सांगितले. तर ताहराबाद वनक्षेत्रात 11 बिबटे असू शकतात, त्यांच्यासाठी 26 पानवठे आहेत, अशी माहिती ताहराबाद वनक्षेत्रपाल शिवाजी सहाने यांनी दिली. तीव्र ऊन आणि अन्न पाण्यावाचून व्याकुळ झालेल्या लहान बछड्यांवर औषधोपचार करून त्यांना आदिवासात सोडले जाते, अशी माहिती वैद्यकीय अधिकारी चंदन प्रकाश रुद्रवंशी यांनी दिली. बिबटे अथवा बछडे नजरेस पडल्यास त्यांना कोणतीही इजा न पोहोचवता तात्काळ वन विभागाशी संपर्क साधण्याचे आवाहन अधिकाऱ्यांनी केले आहे.
आपल्या आयुष्यातला महत्त्वाचा टप्पा म्हणजे दहावीची परीक्षा, कारण या टप्प्यानंतरच आपल्या आयुष्याची योग्य दिशा ठरत असते. त्यामुळे दहावीची परीक्षा झाली की विद्यार्थी आणि पालक यांच्या मनात पुढे काय करायचं हा प्रश्न सुरू होतो. पण अशा वेळीस पॉलिटेक्निक हा एक उत्तम करिअर पर्याय नक्कीच ठरू शकतो. प्रत्येक वेळेस पालक आणि विद्यार्थी यांच्या मनात करिअरची निवड करताना आपला मुलगा किंवा मुलगी यशस्वी होऊन सुखी आनंदाने जीवन कसा जगेल असा विचार असतो. अशा वेळेस ज्या करिअरमध्ये जास्त संधी आहेत असे पर्याय पालक शोधत असतात. लोकसंख्या विस्तार, औद्योगिक विकास, तंत्रज्ञानात होणारे बदल, सामाजिक आणि आर्थिक घडामोडी, जागतिकीकरण यामुळे तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात अनेक पर्याय आपल्यासमोर उपलब्ध आहेत. तंत्रज्ञानाच्या या विकासामुळे सर्वच क्षेत्रात प्रगतीचे वारे वाहताना दिसत आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या समोर संधीची अनेक दालनं उपलब्ध आहेत. दहावीनंतर अभियंता किंवा इंजिनियर हे करिअर पूर्वीपासून अनेक विद्यार्थी आणि पालकांना माहीत आहे.
पॉली म्हणजे अनेक आणि टेक्निक म्हणजे तंत्रशिक्षण शाखा. याचा एकत्रित अर्थ म्हणजे तंत्रशिक्षण शाखांचे अभियंता म्हणजेच इंजिनियर घडवणारे करिअर म्हणजेच पॉलिटेक्निक. महाराष्ट्रात पॉलिटेक्निक अभ्यासक्रम महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ मुंबई यांच्यातर्फे राबवले जातात आणि तंत्रशिक्षण संचालनालय प्रवेशासाठी मार्गदर्शन करते आणि प्रवेश प्रक्रिया केंद्रीभूत पद्धतीने राबवली जाते. राज्यातील सर्व पॉलिटेक्निक महाविद्यालयं या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत सहभागी होतात. महाराष्ट्रात 70 शाखांमधून इंजिनिअरिंग डिप्लोमाचे शिक्षण घेता येते आणि आपल्या महाराष्ट्र राज्यात 400 महाविद्यालये असून पहिल्या वर्षाच्या प्रवेशासाठी 1,12,000 जागा उपलब्ध आहेत. यामध्ये 70% जागा या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी राखीव असतात, तर 30% जागा या इतर राज्यातील विद्यार्थ्यांसाठी राखीव असतात. तंत्रशिक्षणात होणारा विस्तार आणि नवीन अभ्यासक्रम यामुळे नक्की कोणत्या ब्रांचला स्कोप आहे, इंजिनियर झाल्यानंतर आपलं उच्च शिक्षण, स्वयंरोजगार, नोकऱ्या यासाठी आपण काय करू शकतो आणि आजच्या युगात नक्की कोणत्या ब्रांचची आपण निवड करावी याबाबत जाणून घेऊया. तंत्रशिक्षणात अनेक शाखा आहेत, पण यात मदर ब्रँचेस म्हणून civil engineering, electrical engineering, mechanical engineering या शाखा ओळखल्या जातात आणि या शाखा नेहमीच चांगला जॉब आणि करिअरची चांगली संधी देतात. पण सध्याच्या युगात तंत्रशिक्षणात होणारे बदल आणि नवीन अभ्यासक्रम यामुळे अनेक शाखासुद्धा निर्माण झालेल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने computer technology, information technology, robotics, mechatronics, त्याचबरोबर interior design and decoration and dress designing यासुद्धा महत्त्वाच्या शाखा आहेत. पण कुठल्याही शाखेची निवड केल्यानंतर आपली आवड, आपलं पुढचं ध्येय, आपली आर्थिक परिस्थिती याचा विचार आपण केला पाहिजे आणि सध्याच्या युगात नक्की कशाला मागणी आहे हे सुद्धा आपण लक्षात ठेवलं पाहिजे. डिप्लोमा इंजिनिअरिंग केल्यानंतर आपल्यासाठी नोकरीच्या विविध संधी आहेत. केंद्र सरकार आधारित उद्योग समूहात इंडियन रेल्वे, HL, Bhabha अणुविज्ञान संशोधन केंद्र, सार्वजनिक बांधकाम खाते यात नोकरीची संधी आहे. त्याचबरोबर राज्य शासन आधारित उद्योग समूहांमध्ये परिवहन मंडळ, RTO, junior engineering, नगरपालिका, महानगरपालिका, जलसंपदा विभाग यातसुद्धा आपल्याला नोकरी नक्कीच मिळू शकते. त्याचबरोबर खाजगी कंपन्या यामध्ये L&T, Siemens, ABB, Tata, TCS, Infosys अशा अनेक नामवंत कंपन्यांमध्ये कॅम्पस प्लेसमेंट अथवा ऑफलाईन प्लेसमेंटद्वारा आपल्याला नोकरी नक्कीच मिळू शकते. उच्च शिक्षणासाठी 10% जागा उपलब्ध असतात. यात आपल्याला अनेक सर्टिफिकेट कोर्सेससुद्धा अवेलेबल आहेत. यामध्ये आपण BE आणि BTechसुद्धा करू शकतो. त्याचबरोबर स्वयंरोजगारासाठी आपण प्रशिक्षण घेऊन आणि मार्केट सर्व्हे करून आपला स्वतःचा रोजगार, आपला स्वतःचा व्यवसायसुद्धा नक्कीच सुरू करू शकतो. यानंतरचा एक महत्त्वाचा प्रश्न आपल्या सगळ्यांच्याच मनात असतो, तो म्हणजे योग्य कॉलेजची निवड कशी करायची.
मला वाटतं की कॉलेजची निवड ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, कारण त्यामुळेच आपले उत्कृष्ट करिअर घडते. त्यासाठी आपण कॉलेजची स्थापना आणि किती विद्यार्थी इंजिनियर घडवले, कॉलेजचा असलेला स्टाफ, त्यांचे शिक्षण, अनुभव, त्यांचे प्रोफाईल, त्यानंतर कॉलेजमध्ये होत असलेल्या इतर ॲक्टिव्हिटीज, त्या कार्यक्रमांची माहिती, कॉलेजमध्ये उपलब्ध असलेले मशीन्स, उपकरणं, त्यानंतर प्लेसमेंटचे मागच्या 3 वर्षांचे रेकॉर्ड आणि माजी विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांचं मत आणि मार्गदर्शन घ्यायला काहीच हरकत नसते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही करिअरची निवड केल्यानंतर विद्यार्थी हा सुजाण असला पाहिजे. त्याचबरोबर कष्ट आणि मेहनत करण्याची तयारी, आत्मविश्वास, चौकस नजर या गोष्टींची जोड देणंसुद्धा आवश्यक आहे. चला तर मग इंजिनियर होऊया, देश विकासासाठी योगदान देऊया. जय किसान, जय जवान, जय तंत्रज्ञान.
शर्ट कसा आहे?
तो शर्ट नाही, स्वेट शर्ट आहे, पण बेस्ट आहे बरं का. बेस्ट वातावरण आहे.
हे बघ, हे मी न्यू वॉच घेतलं, कसं आहे?
एकदम बेस्ट. बेस्ट पेन आहे.
काय रे, तू नेहमी नेहमी बेस्ट बेस्ट म्हणत असतोस. हे बेस्ट म्हणजे नेमकं काय?
बेस्ट म्हणजे नेमकं काय? बेस्ट म्हणजे श्री नेमिनाथ जैन संस्थेचं SHSJB polytechnic college, जी 42 वर्षांपासून कार्यरत आहे, जे की NBA नामांकन प्राप्त आहे. या कॉलेजला एक्सलंट ग्रेड मिळाले MSBTE यांच्याकडून मॉनिटरिंग करता. या कॉलेजमध्ये बेस्ट कोर्सेस अवेलेबल आहे, जसे की civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics and telecommunication engineering, interior designing and decorations, dress designing and manufacturing. Best polytechnic college award मिळाला आहे ISTE Maharashtra and Goa सेक्शनकडून. Best project guidance आणि प्रत्येक वर्षी 150 पेक्षा जास्त प्लेसमेंट्स.